नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत भरपूर अशा cleaning च्या टिप्स, त्यासोबत kitchen tips सुद्धा. चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तांब्या आणि पितळेच्या भांड्यांना साफ करण्यासाठी एक अद्रकचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला किसून घ्यायचा आहे. तो अद्रक जेव्हा किसली जाते तेव्हा त्यातला थोडाफार रस बाहेर निघतो, त्यामुळे आपल्याला हे किसून घ्यायचं आहे आणि अद्रकचा असा छो बारीकसर असा किस करून घ्यायचा आहे छान. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी पाव चमचा हळद. हळद हळदीमध्ये पण काही cleaning एजंट आहेत आणि अद्रक दोन्हीचं जे मिश्रण तयार होणार आहे तर यामध्ये आपल्याला अजून एक पदार्थ टाकायचा आहे, तो पण बघा कोणता आहे ते. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर पण नक्की करा. त्यानंतर यामध्ये ॲड करतोय आपण चहा पावडर, जी पाव चमचाच फक्त घेतलेली आहे. चहा पावडर बारीक असू द्या किंवा मोठी असू द्या, कोणतीही घेतली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा eno पावडर टाकायची आहे, म्हणजे enoचं पॅकेट आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यातली थोडीशी पाव चमचा यामध्ये टाकायची आहे प eno. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये लिंबाचा रस सुद्धा आपल्याला टाकायचा आहे eno टाकल्यानंतर. पण लिंबाचा रस नसेल तर तुमच्याकडे दही देखील असू शकतं घरामध्ये, ते टाकायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित याचं एक जे मिश्रण फायनली तयार होणार आहे तर त्या मिश्रणाचा इफेक्ट आपल्या तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यावर नक्कीच होतो. या पद्धतीने बघू शकता असं आपल्याला हे छान असं मिश्रण बनवून घ्यायचे आणि हे मिश्रण तयार झालेलं पूर्ण प्लेटला व्यवस्थित लावून या मिश्रणाने प्लेट घासून घ्यायची आहे. खूप जण चॅनलवर नवीन कनेक्ट झालेले आहेत तर त्या सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि बघितल्यानंतर तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ नक्की शेअर करत चला, जेणेकरून आपल्या चॅनलवरचे जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे आपले व्ह्यूवर आहेत तर त्याच्यामध्ये थोडीशी वाढ होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठे व्हिडिओ चुकत असेल किंवा काही तुम्हाला मिसिंग वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगत चला, जेणेकरून मलाही थोडीशी इम्प्रूव्हमेंट त्यामध्ये करता येते. तर या पद्धतीने मी पूर्ण प्लेट क्लीन केलेली आहे. फक्त कमेंट करताना काही जण थोडं व्यवस्थित करत नाहीत, तर त्यांना मी सांगेल की व्यवस्थित चांगल्या भाषेमध्ये मला सांगितलं कमेंटमध्ये तरी नक्की चालेल. तर बघू शकता या पद्धतीने मी प्लेटवरती हे मिश्रण लावून ठेवले आणि पाच मिनिटासाठी हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर साधंच आपल्याला घासून घ्यायचं तारेच्या घासणीने.
किंवा मग स्क्रबरने. आणि या मिश्रणाने पाच मिनिटांनंतर खूप छान अशी आपली प्लेट स्वच्छ निघते. तर बघू शकता मी असंच याला ठेवून देते. आता हे जे पूर्ण यामध्ये मिश्रण तयार केलं आहे ते जर थोडंसं अजून लिंबाचा रस किंवा विनेगर यामध्ये टाकलं तर पटकन रिझल्ट मिळतो. तर मी पण तेच केलं. नंतर यामध्ये थोडंसं दही ॲड केलेले, जेणेकरून फायनली आपल्याला पटकन रिझल्ट मिळतो. म्हणजे त्या प्लेटच्या दागधब्यांवरती आहे, जास्तच चॉकलेटी झाली असेल प्लेट किंवा काळपट झाली असेल तर थोडंसं आंबटपणा असेल असे पदार्थ थोडे ॲड करायचे. त्यानंतर लास्टला आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये रुद्राक्ष ठेवायचा आहे. आणि या रुद्राक्षावरती आपल्याला कोणतं पण तांब्याचंच भांडं घ्यायचं आहे. आता तांब्याचीच प्लेट आहे त्यामुळे मी मग इथं मी तांब्याची छान असा हा चम्मच घेतलेला आहे आणि या चमच्यानेच अशा प्रकारे हा रुद्राक्ष मी फिरवून बघते. तर बघू शकता अगदी ओरिजिनल रुद्राक्ष आहे की नाही याची जर तुम्हाला ओळख करून घ्यायची असेल किंवा पारख करून घ्यायची असेल तर तांब्याचं भांडं कोणतंही प्लेट घ्यायची, त्यावर रुद्राक्ष ठेवून असा एखादा चमचा घ्यायचा आणि त्यावरती ठेवून बघायचा. अलगद असा त्यावरती स्टिक झाला की लगेचच हा रुद्राक्ष छान असा कुठल्या तरी एका त्या डायरेक्शनने, दोन्ही डायरेक्शनने फिरतो हा, पण बघू शकता अशा प्रकारे तो नक्कीच फिरतो. तर या प्रकारे आपला हा रुद्राक्ष व्यवस्थित फिरतोय आणि तुम्हाला मी बऱ्याच वेळा आता प्रॅक्टिकल करून दाखवलं इथं. तुम्ही पण तुमच्या घरामध्ये जर रुद्राक्ष असेल देवघरात किंवा मग तुमच्या गळ्यामध्ये वगैरे बांधण्यासाठी घेतलेला असतो रुद्राक्ष, तर तो रुद्राक्ष नक्की एकदा चेक करून बघा की खरंच तो ओरिजिनल आहे का, ॲक्टिव्ह आहे का. कारण की खूप वेळा रुद्राक्ष हे नकली मिळतात बाजारामध्ये आणि त्या नकली रुद्राक्षाची आपल्याला ओळख करून घेता येत नाही. त्यामुळे ओरिजिनल रुद्राक्ष अशा प्रकारे छान असा फिरतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला त्या रुद्राक्षाची नक्कीच ओळख करून घेता येईल. पुढची टीप आहे ती बघूया. आपल्याला एका तांब्याच्या प्लेटमध्येच थोडासा मध घ्यायचा आहे, साधारण अर्धा चमचा. नंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे थोडीशी हळद पाव चमचा. आपण जे आता मिश्रण बनवणार आहोत त्या मिश्रणाने आपल्याला फेशियल वगैरे करायची गरज पडत नाही. जर तुम्ही आठवड्यातून हा एक वेळेस उपाय केला तर स्किन प्रॉब्लेम, स्किन टॅनिंग सगळ्या गोष्टी दूर होतात. नंतर तुम्हाला स्किनला स्क्रबर करायची स्क्रब करायची सवय असेल तर स्क्रब करायची देखील जास्त गरज लागणार नाही जर एक वेळेस तुम्ही हे वापरलं तर. गुलाबजल टाकायचे थोडंसं आणि आता बघू शकता यामध्ये मध टाकलेलं आहे आणि हळद देखील आहे. हळदीमध्ये ऑलरेडी cleaning एजंट आहे, त्यासोबतच आयुर्वेदिकदृष्ट्या हळद ही नक्कीच स्किनसाठी सुद्धा खूप चांगली आहे. सर्दी खोकल्यासाठी काढा बनवायचा म्हटलं तरी हळद लागते. दररोजच्या अन्नपदार्थामध्ये हळद आपण ॲड करतो जेणेकरून सर्दी आणि खोकल्यापासून वारंवार आपला बचाव होत राहावा. आरोग्याची काळजी ही दररोज आपण घेत असतो कळत न कळत, त्यामुळे आपल्याला हळद ही आपण आहारामध्ये दिवसातून एक वेळेस तरी कुठल्या तरी पदार्थामध्ये टाकणंसुद्धा गरजेचं असतं. तर इथे मी halad वापरूनच बनवलेला हा जो फेस पॅक आहे तर तो असा व्यवस्थित प्लेटमध्ये बराच वेळ आपल्याला असा एखाद्या कोणत्या तरी डायरेक्शन, उजव्या किंवा डाव्या डायरेक्शन असं छान त्याला गोल असं फिरवत राहायचं आहे बोटाने, जेणेकरून यामध्ये ना आणखीन एक गोष्ट ॲड होती ती म्हणजे यामध्ये तांबं हा धातू ॲड होतो. कारण की आपण जेवढं याला घासत राहणार तेवढं थोडं थोडंसं तांबं आपल्याला यामध्ये मिळेल आणि जे घासलं जाईल ती प्लेट आणि व्यवस्थित ते उघडली जाईल. तर जास्त उघडत नाही, पण थोडंसं आपल्या या मिश्रणाचा कलर जो आहे तो थोडासा काळसर होतो आणि त्यामुळेच आपल्याला लगेच जाणवतं की यामध्ये चेंज थोडासा झालेला आहे म्हणून. तर फायनली इथं हे मिश्रण काळसर झालं थोडंसं की नंतर लगेच मी हे असं हातावर लावलेलं आहे. तर फायनली मी तुम्हाला हातावर लावून दाखवलं आहे, पण हे मिश्रण तुम्ही चेहऱ्याला लावू शकता आणि याचा छान असं याला वाळेपर्यंत ठेवायचं आहे आणि वाळल्यानंतर पुन्हा एकदा थोडासा ओला हात करून त्याला छान असं मसाज करून घ्यायचा आहे आपल्या चेहऱ्यावरती. सुरुवातीला लावतानाच आपल्याला बराच वेळ हे असं व्यवस्थित मसाज करूनच लावायचं आहे, जेणेकरून स्किनमध्ये हे व्यवस्थित उतरलं जातं आणि वरची जी डेड स्किन असते ती निघून जाते. अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असलेली halad यामध्ये असल्यामुळे बऱ्याचदा हा फेस पॅक तुम्हाला खूप जास्त बेनिफिशियल ठरणार आहे. यामध्ये मध आहे त्यामुळे स्किन मॉइश्चराईज राहते. हिवाळ्याच्या दृष्टिकोनातून हा फेस पॅक नक्की चांगला आहे. हिवाळ्यामध्ये स्किन जी आहे ती फाटली जाते किंवा मग पांढरी पडते, तर त्यामुळे स्किनचे बरेचसे प्रॉब्लेम, स्किन ड्राय होणे वगैरे, तर त्या स्किन फाटणे ह्या सगळ्या प्रॉब्लेमला आपल्याला सामोरं जावं लागतं. असं होऊ नये म्हणून हा फेस पॅक एकदा आठवड्यातून एकदा ट्राय करून बघा. पहिल्याच वेळेस ट्राय केल्यानंतर तुम्हाला याचा इफेक्ट खूप छान मिळेल आणि फायनली स्किन देखील खूप छान नॉर्मल सॉफ्ट होते. आणि अशा प्रकारे आपण धुवून बघितले तर बघू शकता खूप छान अशी स्किन झालेली आहे. आणि या प्रकारे मी हा फेस पॅक घरी बनवला. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण एकदा बनवून नक्की बघा, नक्कीच तुम्हालाही यातून खूप छान असे बेनिफिट मिळतील.